नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. संध्याकाळच्या वाजल्यात 8 आणि माझे लागणार आहे आता वाट. म्हणजे आता पूजा बघायला लागली, म्हणजे वाट सांगतोय मोबाईल सासूबाई. उद्या आहे रविवार, रविवारी मी जाणार आहे जिंतीला ताईकडे, कारण तिथं करायचं आपल्याला मराठी कॉमेडी एपिसोडचं शूटिंग. सासूबाईला सांगितलं, सासूबाई म्हणल्या मला पण यायचंय तिकडल्या तिकडच लगेच गावाकडं निघायला बरं आहे, मोबाईल मग आत्ताच पाहिजे. मग आता आज रात्र आता झाली तर आता मी बघितला, फोन केला, मोबाईल वगैरे बजेट वगैरे काढला. मी चाललो आहे मोबाईल आणायला शंभूला घेऊन. आता ए पूजा, कसला आणायचा का? बघा मी सांगितल्याप्रमाणे दवाखाना पुन्हा माया बोकांडी टाकायचा नाही, आता सांगून ठेवतो. सुसूबाई,
हो.
मी मोबाईल आणायला चाललोय.
हा.
आओ मोठा ना?
मोठा मोठा
मोठा, परत मला करायचं नाही खोटा.
नाही नाही, काही नाही करत.
ओके,
नाही, मी तुम्हाला काहीच नाही मागत.
काहीच मागायचं नाही. मोबाईल दवाखाना नाही.
दवाखानाही नाही, बस. नाही.
ओके, डायरेक्ट राम नाम.
डायरेक्ट.
<laughs> काय ग पिवड्या, काय काय लय रागाने बघते.
ताईच आहे ते.
ताईच आहे का?
आई नाही रागात करत.
मी बरं आलो माघारी. ए गाडीत चावी आण ग पिवड्या.
पूजाला न्या काका, पूजाला.
पूजाला काय?
मोबाईल दोघं जा तुम्ही.
सुसूबाई किती खुश झाल्या तर.
हो, माझ्या आईला तर.
आ! पायाच पडतं, अवघड आहे बाबा. चावी कुठे ग बाबा? बर मोबाईल देतो पण इकायचा नाही.
नाही.
हो.
नाही नाही.
हा, नाहीतर हरवला आणि इकायचा. चल चल की नीट नीट. आज मित्रांनो मी सकाळपासून गेटच्या बाहेर सुद्धा गेलो नाही, म्हणजे आज दिवसभर घरात आहे मी, कामच चालू आहे. आणि आत्ता मी गेट उघडायला लागल्यावर म्हणलं आज मी गाडीला हात नाही लावला, गाडी काढली नाही बाहेर, गेटच्या बाहेर सुद्धा नाही. आत्ता चाललोय मी आत्ता. चला आता मोबाईल आणायचा. आलो फायनल. इकडे मोबाईलचे बरेच दुकान आहेत हा. चला गाडी लावली तिकडं.
फायनली मित्रांनो, हा आपण एक मोबाईल घेतलेला आहे. सेकंड आहे, म्हणजे नवा नाही आहे, सेकंड मोबाईल घेतला आहे. 128 GBचा मोबाईल आहे हा. हे बघा, चांगला मोबाईल आहे. 4,500 रुपयाला भेटला आपल्याला. तर आता विषय काय झाला, मी आप्पाला सांगितलं की मी मोबाईल घेतलाय, पण आता आमच्या आप्पा म्हणतात की हा मोबाईल मला दे आणि माझ्यापासला सासूबाईला दे. तर आता तोच प्रश्न पडलाय मला, काय करावं बघू. आता आपाचा मोबाईल बघतो, कंडिशन सेम असेल तर चांगलंच आहे, नाही तर आपाचा मोबाईल जर खराब बिराब झालेला असला आणि ती जर आपा बळकायचं बघत असलं तर मग ते नाही जमणार. बघू, सध्याच्या ही सासूबाईला दाखवून आणतो. सुसूबाई, सासूबाई, सासूबाईच्या नावानं झाला बोबाटा. सासूबाई, मोबाईल.
हा.
मोबाईल.
ह्या का?
मोबाईल आणला.
हा.
आता चालवायला येतं का तुम्हाला?
आता हे असं चालू करायला नाही ना.
कसं करायचं चालू?
हे असं चालू केला का?
इच्छा गावात हा उलटायचा. ए पूजा, ये ये इकडं, ये इकडं, तुझ्या आईचे कारनामे बघ. हा. कसा आहे मोबाईल?
चांगला आहे.
अरे तू काय बल बंद करतोय? काय गाणं नमुने इथं घरात. आता ती सांग, फोन कसा लावायचा, कॅमेरा कसा चालू करायचा. पूजा गे शान्या सगळं येड सांग तिला.
शिकव म्हणजे.
आओ.
जवळ शिकवतात.
काय काय?
तुम्ही शिकवता का?
किती रुपयाचा मोबाईल आहे?
केवढाचा?
4,500.
4,500.
6.5 नाही हो, 4,500.
4,500.
500च्या किती नोटा झाल्या?
किती झाले?
किती मला विचारा किती झाल्या? किती झाल्या नोटा?
किती झाल्या?
500. पूजेला विचारा.
मग आम्ही दोघे जाय सारखंच आहे.
तुम्ही दोघे सारखेच आहे का?
सारखंच आहे आम्ही दोघे जण.
कसं करायचं मग जावाय बापूने? तू का हसतो रे? हा? जाय बापूने द्यायचे सोडून. थोडं शिकवायचं असतं की पुरीला.
अरे पोरगी अडाणी, आई बी अडाणी.
<laughs> आता मोबाईल मधलं कसं काय, मोबाईल दिगत बघू आता फोन बिन लावाय शिकव ना जरा.
हा.
अरे तुझ्याला कोण शिकवलं?
आता सिम कार्ड त्याला.
सिम कार्ड आहे आपल्या आपल्या गावातला माणूस.
गावातला माणूस टाकायचा होय याच्यात.
आपल्या गावातला माणूस आहे का?
हा, आता मोबाईल घेतला खरं, आता हे कळतंय का तुम्हाला ह्यातलं काय?
हे असं काय बाय, हे असं लावायचं, असं हे करायचं.
कसं? कसं?
हे असं दाबायचं.
अव कोणतरी मोबाईल बिबाईल घेऊन जायचं तुमच्याकडनं बरं का, गोड बोलून.
नाही, नाही. नाही नाही.
कुणाला मोबाईल हातात द्यायचा नाही.
नाही, हे बा असं लावतो.
मोबाईल इकायचा नाही.
नाही.
नाहीतर ते राठोड बाबा म्हणेल आता आपण बघू इकडे आलोच मोबाईल घेऊन हरवला म्हणेन मोबाईल टाकीन इकून 10 रुपयाला.
नाही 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 येत.
असलं काय करू नका.
नाही.
आता हे काय पहिलं धरायशी का मोबाईल सरळ असतो. ह्यो ह्यो ही जी आहे ना, ही त्याचं वर करायचं. ही ही समजलं का? हे काही दिसलं का? ही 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 वर ही ही कानाला लावायचं असतं बोलायला. हॅलो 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 म्हणा.
हे असं कानाला लावायचं. हॅलो.
हा, फोटो काढा माझा एक.
मला का फोटो काढता येत नाही.
काय येत नाही फोटो काढाय?
कसं काढता?
कशाला मोबाईल पाहिजे मग तुम्हाला एवढा मोठा? काय कळतच नाही तर.
आता शिकू आता.
हा.
हा, काढ फोटो. हा, फोटो काढते. तुम्ही तसंच थांबा. हा, फोटो काढ.
काढा फोटो. अरे पट्टा कॅमेरा हात ठेवून फोटो. अरे पट्टा
शंभू, इकडं बघा की.
कसं करायचं?
तसा नसतो काढायचा. तिला झोप केलंय. असं काढायचं.
बघा.
हे असं काढायचं का?
बघू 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 माझ्या धरा.
काढला काढला. लय काढलं.
काढला जवळ बा. हा, काढला.
काढला का? बास बास बास, आता अल्बम बनव चल.
काढला. काढला जवळ बा, हे बाई.
हा हा हा.
त्याच्यावरच पट्टी होती.
ते फ्रंट कॅमेरा लावून दे त्यांना, त्यांचं तोंड बघू दे. कोण दिसतंय?
तुम्ही दिसत.
अरे त्याच्या आईला, अहो त्याच्यात कोण कोण आहे हे?
मी मी आहे, मी.
हा बघू.
मी आहे. हा हे.
असं असं जर पुढं असं तर
ए ते युट्यूब ते लावा शिकव ह्याला. वायफाय वायफाय जोड रे ह्याला.
युट्यूब गावलं की.
यातला आलंय आता प्ले स्टोअर ईमेल काय त्या म्हणतात युट्यूबला आलंय अपडेट.
युट्यूबला अपडेट आलंय. आणि युट्यूब अपडेट करायचं म्हणलं की ते प्ले स्टोअरला जावं लागतं आणि प्ले स्टोअरला नाही ईमेल.
प्ले स्टोअरला पाहिजे ईमेल. कसं करायचं आता? आपा आहे तिथं अजिंक्य बाजारला नाईट ड्युटीला. आपाचा मोबाईल घेऊ आणि हा मोबाईल सासूबाईला देऊ. आपाचा दे ती मोबाईल आपाला.
कुठं तिथंच घेतला का?
नाही, दुसरीकडे घेतला. चांगला मोबाईल आहे.
कुठली कंपनी?
विवो, ओप्पोची, ओप्पोची.
ओप्पोची आहे. तुमचा बघू, तुमचा पण चांगलाच आहे.
आणि आणि इथं माझं बघ ना.
रेडमी.
रेडमी. आता एक काम करा, तुमचं कार्ड काढून घ्या ह्याच्यात.
काढलंय की मी.
कधी काढला?
आत्ता मागा.
तरी म्हणलं फोन का लागा, तुम्ही आधीच तयार येत होता वय.
आता काढलंय, गिरायक कमी आल्यावर.
बाय.
हा.
हो का, हे मोबाईल आणला आता, ह्याच्यात युट्यूब युट्यूब सगळं चालतंय. ओके.
हा.
हा, चालू करून दि काय ह्याच्यात युट्यूब चालू करून देतो तुम्हाला. ओके. हो का, हे असं वरती केलं का नाही हे?
हम्म.
ओके. हो का इथं, हो का हे हे हा हे हे हा हे दाबायला लागतंय, कळतंय की?
हे असं लावावं लागतं. हे लावावं लागतं. हा, हे फोन चालू, फोन चालू.
दाबून धरून डिलीट डिलीट कर चाल. हा, आता तो उद्या गेला की सिम.
फोन लावायचं कसं लावा?
ह्या काही आता हे तुमचं जावाय दिसतंय हे. ह्या काही जावाय
हा.
दिसलं का?
हा.
दिसलं का हे जावाय बिवाय?
हा, दिसतं.
कुठं दिसलंय?
हे.
जावायची गाडी ह्या का पिवडी
हम्म.
दिसलं का?
दिसतंय.
आता सगळे दिसतात. कुठं जायचं ह्याच्यावरती इथं?
याच्यावर, लाल याच्यावर.
हा, हे मधल्या ह्याच्यावर गेलं की फोनवर जातंय, फोन लावायला. इथं माझा नंबर दाबायचा इथं आणि इथंही कॉल करायचा.
हा, हे माझं. हा.
ठीक आहे.
हम्म.
हे कॅमेरा.
हे हे असं म्हणजे इथं मधात आहे का?
हा, हे कॅमेरा. हो, हे कॅमेराने फोटो बिटो काढायचं राठोडचं.
हा.
हो, हा झालं का हे? आणि व्हॉट्सअप इथून व्हिडिओ कॉल करायचा पोरीला.
हम्म. कुठून करायला, कुठून करायला?
हे सगळं तुम्हाला हे काय ह्याच्यात तुम्हाला हाय असं आपाचं देऊन टाकलंय.
हे
हे का इथून हिथून हिथून व्हिडिओ कॉल करायचा.
इथून?
हम्म.
इथूनच ना?
हिथून.
कुठून?
ही आहे त्याच्या
हे लाल इथून, इथूनच ना?
मी तर पैती.
अरे ह्याला काय येतं तेवढं पुरतं देणार होतं, परत येत ते द्या. ह्याला मोबाईल चालवायत असतो होय.
नाही हो.
मोबाईल घेतला
डोक्याचा दहीभात व्हायचं माझ्या.
मोबाईल घेऊन दे चाललाय, सासू काय चालली आहे.
मोबाईल घेतला त्याच्यापेक्षा.
कसं करायचं आता आहे सांग.
ते काय नाही, राठोडच्या हातात जातोय गेला का मोबाईल?
नाही नाही.
तुम्हाला काय त्यातले येते? राठोडच घेणार तुमच्या हातात, राठोडच देणार चालू करून.
दे गं पिवळा.
नाही, डोक्याचं दही व्हायचं माझ्या.
तिने मोबाईल ओळखला.
हा. ही मोबाईल ह्याच्यामध्ये सगळं आहे.
हा.
हा हा.
हा, व्हिडिओ, कॅमेरा, फोनला फक्त सिम कार्ड
सिम कार्ड कोणाचं?
सिम कार्ड, सिम कार्ड आहे
टाका घरी गेल्यावर.
हा बघ की.
गावातलं.
ईमेल आयडी बिमेल आयडी सगळं टाकले
हा बाई.
सिम कार्ड आहे गावातलं.
त्याच्यात. हा.